नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी वार्ड क्रमांक 8 चे इच्छुक उमेदवार रवी मसलकर आलेले आहेत. रवी सर नमस्कार.
नमस्कार.
भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण वार्ड क्रमांक 8 चे इच्छुक उमेदवार आहेत, तर आपली काय भूमिका असणार आहे?
वार्ड क्रमांक 8 हा जुन्या अंबडमध्ये अत्यंत महत्त्वाचा वार्ड आहे. या वार्डमध्ये आपण जो भाग बघितला तर तो अंबड शहराची जी आत्मा आहे, अर्थात जुनी वेस, हा तो संपूर्ण परिसर आहे. आणि आपण याचा भौगोलिक विचार जर केला तर या वार्डामध्ये खूप अशा ऐतिहासिक महत्त्वपूर्ण गोष्टी या अंबड शहरामधील आहे. आणि या वार्डामध्ये जातीय समीकरण आपण बघितलं किंवा लोकसंख्या बघितली तर मूळ रूपानं या वार्डामध्ये जैन समाज आहे, वंजारी समाज आहे, मराठा समाज आहे, मारवाडी समाज आहे आणि ब्राह्मण समाज, मुस्लिम समाज बहुल रूपाने या भागामध्ये राहतो. तर या वार्डामध्ये सरासरी आपण खूप वर्षापासून बघितलं तर हा वार्ड आरक्षित रूपानं राहायचा. असा हा योगायोग खूप वर्षानंतर आला की या वार्डामध्ये ओपनसाठी हा ओपन महिला आणि ओपन पुरुषसाठी हा सुटलेला आहे. तर हा जो भाग आहे तर या भागामध्ये जास्तीत जास्त खुल्या प्रवर्गाचे लोक राहतात. तर त्यामुळे आमची मागणी आहे की यावेळेस या वार्डामध्ये खुल्या प्रवर्गाचा उमेदवार असणं खूप अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्याला या वार्डाविषयी माहिती आहे, जो या वार्डात रहिवासी आहे, अशा व्यक्तीला उमेदवारी द्यावी. कारण का की हा जो वार्ड आहे तर या वार्डामध्ये किंवा या परिसरामध्ये पुष्करणी बारव आहे, कावंदी बारव आहे, किंवा वार्डामध्ये नाही म्हणजे हा जुन्या अंबडमधला परिसर आहे आणि यांचा विकास होणं खूप आवश्यक आहे. गणपती मंदिर असन, पाच गणपती मंदिर असन, 9 मध्ये शनी मंदिर असन, हा जो पूर्ण जो परिसर आहे तो ऐतिहासिक रूपानं खूप महत्त्वाचा आहे. आणि या मंदिराच्या आजूबाजूला खूप घाणीचं साम्राज्य राहतं, रस्त्याची अडचण आहे. तर या गोष्टीला जाणून या गोष्टीचं निराकरण करण्यासाठी जो योग्य उमेदवार आहे त्याला विचारात घेऊन माझ्यासारख्या तरुण उमेदवाराला पक्षानं उमेदवारी द्यावी यासाठी मी अर्ज दाखल केलेला आहे. आणि मला वाटतं की यावेळेस पक्ष विचार करून आमच्यासारख्या खुल्या प्रवर्गातील लोकांना उमेदवारी देईल. कारण का की जैन असन, ब्राह्मण असन, मारवाडी असन, आम्ही खुल्या प्रवर्गातील व्यक्ती आहोत आणि संख्येनं अत्यल्प आहोत. तर सरकारशी आम्ही फक्त मागणी करू शकतो किंवा जे पक्षप्रमुख आहे त्यांच्याशी मागणी करू शकतो की या वर्गाचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. आणि हे पारंपरिक रूपानं आपल्याशी जुळलेले आहे, आपले पारंपरिक मतदार आहे. आमचा जैन समाज तर पूर्ण देशामध्ये भाजपाशी जुळलेला आहे आणि ज्यावेळेस काही घटना घडते तर त्यावेळेस असंच म्हटलं जातं न्यूजमध्ये सुद्धा की भाजपाचा पारंपरिक मतदार. तर अशी या समाजाची ओळख आहे आणि याला कुठंतरी नेतृत्व भाजपनं द्यावं ही आमची संपूर्ण समाजाची विनंती, भाजपाचे जे पक्षश्रेष्ठी आहे त्यांना विनंती. जर पक्षाला वाटत असेल की मी योग्य उमेदवार नाही, माझ्यामध्ये काही उणीव आहे, तर आमच्यापैकी कोणालाही द्यावे. आमच्यासोबत अलकेश आहे, रावसाहेबजी बिडकर आहे, यांच्यापैकी कोणाचाही विचार करावा, पण यावेळेस आमच्यापैकी कोणाला तरी उमेदवारी द्यावी, आमच्या समाजाचं नेतृत्व द्यावं, ही आमची माफक अपेक्षा यांच्याकडून आहे. दुसरं, आपण जो प्रश्न विचारला की आपल्याला कशासाठी उमेदवारी पाहिजे, तर उमेदवारीचं दोन कारण आहे की एक तर जो नगरसेवक आहे तो एक गुत्तेदारी करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी नगरसेवक होण्याची भावना दिली जाते. पण माझी तशी भावना नाही, कारण की माझ्या ऑलरेडी 2-3 व्यवसाय चालू आहे आणि अजून मी एक नवीन व्यवसाय चालू करणार आहे, तर माझं उपजीविका याच्यावरती राहणार नाही. तर त्यामुळं मला विकास करण्यासाठी किंवा या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी माझी माझी उपजीविका आहे आणि ज्यांची उपजीविका या नगरपालिकेवरती किंवा गुत्तेदारीवरती आहे तर तसे व्यक्ती न निवडून देता की जे काहीतरी समाजासाठी झटतात अशा व्यक्तींना आपण उमेदवारी द्यावी पक्षाने, ही माझी विनंती.
जर आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर मग आपली काय भूमिका असणार आहे?
पक्षाकडून माझी तर जवळपास 2 वर्षापासून तयारी या वार्डामध्ये लढण्याची आणि त्याप्रमाणे मी पूर्ण तयारी केलेली आहे. पण मला असं मनातून वाटतं की यावेळेस आमदार साहेब असतील, केदारदादा असतील, तर हे आम्हाला डावलणार नाही, 100% आमचा विचार करतील आणि जैन समाजाचा नगरसेवक आपल्याला अवश्य रूपाने नगरपालिकेमध्ये दिसेल ही मला पूर्ण खात्री. कारण की जवळपास मी माझा परिवार केदारदादाशी 3 पिढ्यापासून जुळलेला आहे आणि 15 वर्षापासून आमदार साहेबासोबत मी स्वतः जुळलेला आहे. तर मला जेवढा आमदार साहेबाचा अभ्यास आहे की आपली विचार करण्याची ताकद जिथं संपते तिथून आमदार साहेबाची विचार करण्याची ताकद ही चालू होते आणि जितके कार्यकर्ते त्यांच्याशी आजपर्यंत जोडलेले कोणालाही त्यांनी वाऱ्यावरती सोडणे, हजारो कार्यकर्ते आज त्यांच्यासोबत त्याच्यामुळं आहे. त्यामुळं मला असं वाटत नाही की मला दुसरीकडून लढण्याची किंवा अपक्ष लढण्याची वेळ आमदार साहेब येऊन देते. संपूर्ण खात्रीनं मी 1000% सांगतो की आमदार साहेब अवश्य आमचा विचार करतील आणि योग्य न्याय जैन समाजाला देतील आणि या नगरपालिकेमध्ये जैन समाजाला आपल्याला नगरसेवक 100% दिसेल अशी मला अपेक्षा आहे.
जर जैन समाजाचा नगरसेवक जर आमदार साहेबांनी जर दिला नाही तर जैन समाज हा भारतीय जनता पार्टीसोबत राहील का?
नाही, तशी वेळच येणार नाही असं मला वाटतं. कारण का की आम्ही जितक्या प्रमाणे जितक्या आता जवळपास 10-15 वर्षापासून जितके काही कामं घेऊन गेले आमदार साहेबाकडे, त्यापैकी त्यांनी बरेच कामाला गती लावलेले, निधी दिलेला आहे आणि त्यामुळं इतका जुळलेला समाज त्यांच्यासोबत आहे, तर त्या समाजाला वर अन्याय आमदार साहेब होऊन देणार नाही. त्यामुळं आपल्याला तसे विचार करण्याची वेळच येणार नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं, पण कदाचित जर समजा आमदार साहेबांनी जैन समाजाचा एखादा उमेदवार उभाच नाही केला तर जैन समाज हा दुसऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहील का?
100% त्याचा फरक तर पडणार ना, की इतका जुळलेला समाज आहे आणि त्याला जर डावललं तर 100% फरक पडणार आणि त्याचं काय गणित आहे ते आता आणि आपल्याला मतपेटीमध्ये ते दिसू शकतं. तर त्याची जाणीव सुद्धा आमदार साहेबाला 100% असणार आहे, त्यामुळं ते असा अन्याय आमच्यावरती करणार नाही.
तर नक्कीच रवीजी, आपल्याला भारतीय लोकशाही न्यूजकडून शुभेच्छा आहेत की आपल्याला उमेदवारी मिळावं आणि लवकरच आपण नगरसेवक म्हणून या वार्डात आम्हाला परत एकदा मुलाखत देण्यासाठी यावं ही आमची इच्छा आहे आणि आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.